गेली साठ वर्षांच्या विश्वसनीय परंपरा असलेल्या वैशाली बॅग हाऊस अकोलेच्या यशस्वीतेनंतर आम्ही घेऊन आलोय संगमनेर शहरामध्ये भव्य वातानुकूलित बॅग मॉल म्हणजेच वैशाली बॅग मॉल. या ठिकाणी तुम्हाला मिळेल पेन पाऊच पासून ते ट्रॉली सूटकेस बॅग पर्यंत सर्व काही एकाच छताखाली. Ladies purse, office bag, school bag, sack, प्रवासी बॅग, ट्रेकिंग बॅग आदी सर्व प्रकारच्या बॅग वेगवेगळ्या व्हरायटीमध्ये तसेच विविध रंगसंगतीमध्ये उपलब्ध. नामांकित कंपन्यांच्या दर्जेदार उत्पादनांवर पंच्याहत्तर टक्केपर्यंत भरघोस discount. Vaishali bag mall, Abhang petrol पंपासमोर, सुरभी आईस्क्रीमच्या वर, Akole road, Sangamner. Proprietor Deepali Rasane, सत्त्याण्णव पन्नास पंधरा एकोणसाठ एकोणसाठ. संगमनेर तालुक्यातील धांदरफळ बुद्रुक येथे श्री क्षेत्र रामेश्वर देवस्थानमध्ये महिला भगिनींनी वटसावित्री पूजन सोहळा पार पाडलाय. स्वदेश महिला मंच, स्वदेश परिवार तसेच ग्रामपंचायत धांदरफळ बुद्रुक हरित वसुंधरा या प्रकल्पांतर्गत दंडकारण्य वृक्ष संवर्धन मोहीम हाती घेऊन यशस्वीपणे पार केली. रामेश्वर मंदिर परिसर हा वृक्षारोपणानं पानाफुलांच्या संवर्धनानं नटला असून पर्यटकांचं लक्ष वेधतोय. अमृतवाहिनी नदीकाठ स्वद अमृतवाहिनी नदीकाठ सदैव स्वच्छ आणि सुंदर ठेवण्यासाठी महिला भगिनींनी एकत्रित येऊन वटपौर्णिमा साजरी केली. महिला भगिनींच्या माध्यमातून स्वदेश महिला मंच धांदरफळ पंचक्रोशीमध्ये तसेच युवक युवतींसाठी आरोग्य, शिक्षण, सामाजिक एकता निर्माण करण्यासाठी विविध उपक्रम राबवत असतं. धांदरफळ बुद्रुक गाव, मंदिर टेकडी, शाळा या परिसरातून वृक्ष संवर्धनाचा नारा देऊन आज धांदरफळ गावातील कारेश्वर हिल्स या टेकडीवर मालपाणी उद्योग समूहाच्या माध्यमातून एकावन्न हजार वृक्षांचं वृक्ष संवर्धन करून धांदरफळ गाव परिसर निसर्गरम्य करण्यासाठी महिला भगिनींनी पाऊल उचललंय.
वट सावित्री निमित्ते आम्ही आमच्या गावामध्ये रामेश्वर तीर्थ इथं प्रत्यक्षात प्रभू रामचंद्र येऊन गेलेले आहेत आणि धौम्य ऋषींच्या पदस्पर्शाने रामाची पावनभूमी आहे. इथे आमचे रामेश्वर मंदिर आहे. तिथे आम्ही खूप वर्षापूर्वी पण वडाची झाडे लावलेली आहेत आणि आजही आहेत. ज्याप्रमाणे आधुनिक आधुनिकतेच्या काळामध्ये वडाची जी भूमिका आहे त्यामध्ये वडाचं झाड हे ऑक्सिजन देतं, त्याच्यामुळं वडाची झाडं ही जास्तीत जास्त लावली पाहिजे. आणि आज वट सावित्री निमित्ताने पारंपरिक दृष्टीने काय होईना, जे सत्यवान राजा होते ते त्यांना यमराज न्यायला आल्यासाठी आले होते, तेव्हा सावित्रीने आपली जी ताकद आहे ती वडाच्या झाडाखाली नेऊन आणि यमराजांना परत पाठीमागे पाठवलं. याच दृष्टिकोन असा आहे की वडाचे झाड हे ऑक्सिजन जास्त देते. आज आपण पाहिलं असेल कोरोनाच्या काळात किंवा आजच्या काळामध्येही खूप ऑक्सिजनची गरज असते, त्यासाठी जास्तीत जास्त वडांची वडाच्या झाडांची लागवड करून आम्ही गेल्या पाच वर्षापासून यशोधनमार्फत आम्हाला पाच झाडे दिली जातात आणि गावच्या वतीने, स्वदेश सेवाभावी संस्थेच्या वतीनेही खूप झाडे दिली जातात. आम्ही वेगवेगळ्या ठिकाणी ती झाडे लावून वडांचे रक्षण करून आणि ती मोठी करतो. आणि सर्व सावित्रींना मी वड सावित्रीच्या हार्दिक शुभेच्छा देते.
दरवर्षी रामेश्वर इथे वडाची पूजा केली जाते आणि याही वर्षी आपण तोच अ, प- परंपरा अ, चालू ठेवून हे करत आहोत. वडाचीच पूजा ही का केली जाते, जर याचं महत्त्व जर सांगायचं ठरलं तर वड हे ऑक्सिजन देणार असं आता मॅडमने सांगितलं त्या पद्धतीने, पण याच्यामध्ये त्रिदेव जे आपले विष्णू, ब्रह्मा, विष्णू आणि महेश यांचा समावेश आहे. ब्रह्मा जे आहे त्याच्या मुळामध्ये असतात, विष्णू जे आहे याच्या पूर्ण अ, जडामध्ये असतात आणि अ, भगवान शंकर जे आहे ते याच्या पूर्ण खांद्यांमध्ये समावलेले असतात. म्हणून आपण ह्या अ, वडाची खास करून आज वट सावित्री पौर्णिमेच्या दिवशी याची पूजा करून आपल्या पतीला, आता पतिदेवतेला दीर्घायुष्य लाभो, आपले सर्व घर सुखी स- समृद्धीने अ, हो अशी ही अ, श्रद्धा ठेवून आपण ही अ, वटपूजा करतो.
ही पौर्णिमा साजरी करण्यासाठी प्रत्येकजण ज्याच्या त्याच्या पद्धतीनं, कोण मळ्यात, कोण जिथं वड असन तिथं जाऊन पूजा करतात. पण आमच्या इथे आज देशमा संगीता देशमानेताई व उज्ज्वला देशमानेताई यांनी सगळ्या मैत्रिणींना एकत्र करून ह्या पूजेचा आनंद घ्यायला लावला. त्यांचे मी मनापासून आभार मानते.
स्वदेश महिला मंचाच्या वतीने कालपासून आम्ही ही तयारी केली. सर्व महिला भगिनींना सगळीकडे फोन केले आणि सगळ्यां सगळ्यांना एकत्रित जमवले आणि सर्वजण इथं मोठ्या संख्येने उपस्थित राहिले. त्याबद्दल मी सर्व महिला भगिनींचे खूप खूप आभार मानते.
सात वर्षापूर्वी स्वदेश परिवाराच्या वतीने छोटंसं एक रोपटं वडाचं आणलेलं होतं, ते इथं रामेश्वर या तीर्थ क्षेत्राच्या ठिकाणी लावलं आणि आज ते सात वर्षानंतर एवढा मोठा वटवृक्ष झालेला आहे. त्याची सावली आणि इथं ऑक्सिजनचं प्रमाण म्हणजे वडाचं हे वैशिष्ट्य आहे की तो कार्बन कार्बन डायऑक्साईड घेतो आणि ऑक्सिजन जास्त सोडतो. तसेच सेवाभावी स्वदेश सेवाभावी संस्थेनं दरवर्षी पाच ते दहा झाडं ही वडाची लावलेली आहेत. त्याच्याच पैकी एक हे उदाहरण म्हणून आजचा हा वटवृक्ष आम्ही सर्वजण आज त्याची पूजा करून आणि अगदी आनंदामध्ये इथं सावलीमध्ये बसलो आहेत आणि गप्पा गोष्टी सर्वच महिला आमच्या गावातील धांदरफळ येथील तसेच पंचक्रोश येथील सर्वच महिला येऊन इथं वडाची पूजा करून अतिशय आनंद घेत असतात.
दिवस सासर घरी राव ग, मला वाटत माहेरी जाव ग. किती दिवस सासर घरी राव ग, मला वाटत माहेरी जाव ग. मला येऊन महिने झाले नऊ ग, मला येऊन महिने झाले नऊ ग. मला न्यायाला आला माझा भाऊ ग, मला न्यायाला आला माझा भाऊ ग. कि असं वाटत माहेरी जाव ग, किती दिवस सासर घरी राव ग, असं वाटत माहेरी जाव ग. मी कुलवंताची असे लेक ग, मी कुलवंताची असे लेक ग. माझा देवावरी सारा भाव ग, माझा देवावरी सारा भाव ग. मुखाने हरिनाम गाव ग, या या मुखाने हरिनाम गाव ग, असं वाटत माहेरी जाव ग. किती दिवस सासर घरी राव ग, किती दिवस सासर घरी राव ग, असं वाटत माहेरी जाव ग. माझ्या गावाचे असे ते नाव ग, माझ्या गावाचे असे ते नाव ग, पैठण शेजारी आहे माझे गाव ग, पैठण शेजारी आहे माझे गाव ग, असं वाटत माहेरी जाव ग. किती दिवस सासर घरी राव ग, असं वाटत माहेरी जाव ग. मुक्ताबाई माहेराला गेली हो, मुक्ताबाई माहेराला गेली हो, निवृत्ती सोपान भाऊ ज्ञान देव हो, निवृत्ती सोपान भाऊ ज्ञान देव हो, असं वाटत माहेरी जाव ग. किती दिवस सासर घरी राव ग, किती दिवस सासर घरी राव ग, असं वाटत माहेरी जा.
या वटसावित्री पौर्णिमेच्या निमित्तानं रामेश्वर मंदिर परिसरात वृक्षारोपण आणि संवर्धन करून या परिसराला पुन्हा एकदा दंडकारण्याची भूमी साकारण्यात आणि जागतिक हवामान बदलाचा होणारा बदल खऱ्या अर्थानं मानवाच्या आरोग्याला परिणाम करतोय, यासाठी वृक्ष संवर्धनाशिवाय पर्याय नाही, हा महत्त्वपूर्ण संदेश दिला. उत्सव नारी शक्तीचा, उत्सव सौभाग्य पूजन दिनाचा हा नारा देत ही वटपौर्णिमा साजरी झाली. हरित माझी वसुंधरा या प्रकल्पातून स्वदेश महिला मंचच्या अध्यक्षा संगीता बाळासाहेब देशमाने, धांदरफळ ग्रामपंचायतीच्या सरपंच उज्ज्वला नवनाथ देशमाने तसेच सर्व महिला सदस्य, पंचक्रोशीतील सर्व महिला मंडळं यांनी एकत्रित येऊन उत्सव नारी शक्तीचा सौभाग्य पूजन दिन मोठ्या उत्साहात साजरा केला. आपलं आरोग्य चांगलं ठेवायचं असेल, भविष्यातील अनेक पिढ्यांसाठी ऑक्सिजनचे सिलेंडर निर्मित करायचे असतील तर वृक्ष संवर्धनाशिवाय पर्याय नाही, असा महत्त्वपूर्ण संदेश या वृक्ष संवर्धन कार्यक्रमातून दिला गेला. यावेळी संगीता देशमाने, उज्ज्वला देशमाने, सर्व महिला सदस्य मंडळ, धांदरफळ बुद्रुक परिसरातील सर्व महिला भगिनी, बचत गटातील महिला सदस्य यांची उपस्थिती होती. Subhash Bhalerao, C news Marathi, Sangamner.
लग्न सोहळा म्हटलं की कन्यादान, कन्यादान म्हटलं की फर्निचर आणि फर्निचर म्हटलं की साई कमल फर्निचर.
आपल्या बजेटमध्ये लग्नाचे पॅकेज उपलब्ध. तसंच कपाट, showcase, bed, dressing, dining, teapoy, sofa set या वस्तूंनी परिपूर्ण सप्तपदी पॅकेज उपलब्ध. याचबरोबर टेबल, खुर्ची, आराम खुर्ची, वॉर्डरोब, डबल बेड तसंच सोफ्याच्या वेगवेगळ्या व्हरायटीज. अर्थात घरासाठी आवश्यक ते सर्व फर्निचर म्हणजेच संगमनेरमधील साई कमल फर्निचर. साई कमल फर्निचर इथं ऑर्डरप्रमाणे सुद्धा फर्निचर तयार करून मिळेल. आजच भेट द्या साई कमल फर्निचरला. प्रोप्रायटर गणेश साहेबराव सातपुते, वसंत लॉन्स समोर, संगमनेर. मोबाईल अठ्ठ्याण्णव आठशे चौदा त्र्याहत्तर सातशे त्रेपन्न.